अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वामी माऊली या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, गुरुपौर्णिमा येणार आहे आपली आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याला काही सेवा करायच्या असतात. बऱ्याच लोकांना बरेच मोठे संकट असतात बघा, कष्ट चालू आहेत आपल्या आयुष्यामध्ये. त्या कष्टाला सामर्थ्य देण्यासाठी किंवा कष्टामध्ये काहीतरी आपल्याला सेवा हव्यात, आपली मानसिक स्थिती ठीक नाहीये किंवा आपल्याला जे कष्ट चालू आहेत त्याला दोन हात करायची ताकद आपल्यामध्ये नाहीये. आपण थकलो आहोत, सेवा केल्या, भरपूर सेवा झाल्या, काही संकल्पयुक्त सेवा केल्या, ही केली ती केली आणि करून सुद्धा मला बळ मिळत नाहीये किंवा माझं मन उडालेलं आहे. तर या कष्टामधून, या सगळ्या गोष्टींमधून निघण्यासाठी तुमचं दुःख असेल, कुठलं तरी दुःख आहे तुम्हाला की मुलं ऐकतच नाही, लग्न जमतच नाहीये किंवा नोकरीवर आहोत आणि खूप कंटाळलेत बघा एखाद्या दुःखाला तुम्ही, किंवा आयुष्यात अशा काही क्षण चालू आहेत की त्याला दोन हात करायची ताकद तुमच्यात नाहीये. तर अशा वेळी तुम्हाला एकच स्तोत्र आहे, ते स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. या स्तोत्राचं आता अनुष्ठान, आता बरेच लोकांना हा देखील प्रश्न असतो की अनुष्ठान म्हणजे काय, ते पुढे मी तुम्हाला सांगते. तर या स्तोत्राचं तुम्हाला अनुष्ठान करायचं आहे किंवा संकल्पयुक्त अशी सेवा करायची 21 दिवसाची, तर त्याने तुमचे कष्ट जे असतात ते कमी होत असतात. अगदी 5 म्हणजे तुम्हाला सांगेन थोडक्यात आहे, वाचन करायला एक वेळा वाचायला तुम्हाला 1 ते 1.5 मिनिटं लागणार आहे, फक्त फक्त 1.5 मिनिटात तुमचं एक वेळा पठण होत असतं. तर तुम्हाला कुठल्या सेवा करायच्या आहेत हे तुमच्यावर अवलंबून असतं. आपल्या गुरुपौर्णिमेनिमित्त ज्या काही सेवा सांगण्यात येतील त्यापैकी तुम्ही एक सेवा घ्यावी आणि ती सेवा सातत्याने मन स्थिर ठेवून आपण अगदी मनापासून भाव ठेवून आपल्याला सेवा करायची असते. जी मी ही सेवा सांगणार आहे ती दत्त महाराजांची सेवा आहे. हे स्तोत्र दत्त महाराजांचं आपण पठण केल्याने आपले सगळे दुःख जे असतात ते नाहीसे होत असतात. आणि ही सेवा करत असताना आपल्याला नियम देखील पाळायचे असतात. कुठलीही सेवा बघा, आपण नियम व्यवस्थित पाळा, मन स्वच्छ ठेवून आपण ही सेवा केली तर नक्कीच आपल्याला फलप्राप्ती मिळते, आपले दुःखाचं निवारण कुठेतरी होत असतं. ठीक आहे, तर म्हणून आपण या सेवा करायच्या असतात. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, हे स्तोत्र पठण करत असताना तुम्हाला हे स्तोत्र दररोज आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी तुमचा वेळ ठरवा, वेळ एक ठेवला तर अतिउत्तम ठरत असतो, केव्हाही वाचू शकता तुम्ही, त्याबद्दल इश्यू नाही. सकाळी किंवा संध्याकाळी, फक्त दुपारी 12 ते 12:30 आपल्याला वाचन करायचं नाहीये. मात्र तुम्हाला सांगेल, हे स्तोत्र पठण करत असताना वेळ एक ठेवायचा प्रयत्न करा. कुठलीही संकल्पयुक्त सेवा करत असताना वेळ एक ठेवायचा, आसन एक ठेवायचं आपण आणि नंतर सुरुवात करू शकतो. आता हे स्तोत्र तुम्हाला सांगेल की घोर कष्टोद्धारण स्तोत्र आहे. हे स्तोत्र पठण केल्याने संकल्पयुक्त जर याचं तुम्ही अनुष्ठान केलं तर याची फलप्राप्ती ही नक्कीच तुम्हाला मिळेल. आता अनुष्ठान म्हणजे काय हे तुम्हाला थोडक्यात सांगते दोन शब्दात. अनुष्ठान किंवा पारायण आपण 21 दिवसाचं, 51 दिवसाचं किंवा 108 दिवसांचं जे करत असतो, संकल्प करून आपण जे करतो सेवा, त्याला अनुष्ठान वगैरे म्हणत असतात, हे लक्षात घ्या. अनुष्ठान किंवा पारायण किंवा संकल्पित सेवा ज्या असतात या अशा प्रकारे होत असतात. ठीक आहे. जसं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आपण करत असतो 3 दिवसीय, तसंच घोर कष्टोद्धारण स्तोत्राचं आपण अनुष्ठान करू शकतो 21 दिवसाचं. तुम्ही 11 दिवसाचं करू शकतात, 108 दिवसाचं करू शकतात, 51 दिवसाचं देखील करू शकतात. तुमचं दुःख जेवढं मोठं असेल तेवढं तुम्ही जास्त करा. म्हणजे मी असं सांगेल, सेवा जेवढी जास्त होईल तेवढं संकट देखील तुमचं जास्त पटीने कमी होईल, हे लक्षात घ्या. असं नाही की आपलं संकट खूप मोठं आहे आणि आपण बघा, आपण आता चाललो बाजारात, आपल्याला सामान घ्यायचं आहे 10 रुपयाचा किंवा 100 रुपयाचा आणि आपल्या खिशात फक्त 1 रुपया आहे, असं चालेल का? नाही ना. तर त्या प्रकारे सेवा असते. आपलं दुःख जेवढं मोठं असतं तेवढी सेवा देखील आपल्याला करायची असते. आता घोर कष्टोद्धारण स्तोत्राचं आपण अनुष्ठान किंवा आपण संकल्पित सेवा कशी करावी बघा. सर्वप्रथम मी तुम्हाला नियम सांगते, नंतर वाचन कसं करावं ते सांगते. तर नियम जे असतात, मांसाहार कडकडीत वर्ज्य, कारण ही दत्त महाराजांची सेवा आहे हे लक्षात घ्या. तुम्ही ज्या दिवसापासून पहिल्या दिवशी संकल्प करा, संकल्पामध्ये तुम्हाला काय सांगायचं, तुमची अडचण वगैरे ते सांगावी आणि त्यानंतर तुम्ही संकल्प आपण करणं आणि सोडणं एकच असतो. पहिल्या दिवशी संकल्प करावा, त्यानंतर तुम्ही सेवा ही कंटिन्यू करावी. संकल्पमध्ये सांगावं की तुम्ही किती दिवस करणार आहेत सेवा, 21 दिवस, 51 दिवस, 108 दिवस अशा पद्धतीने सांगावं. त्यानंतर तुम्ही सुरुवात करावी. तुमचा मासिक धर्म आला, 4 दिवस स्किप करा. आता 5व्या दिवशी तुम्हाला जर त्रास होत असेल, ब्लडिंग वगैरे होत असेल तर 5व्या दिवशी सुद्धा तुम्ही सेवा करायची नाही, जोपर्यंत तुम्हाला अंगावर जाणं थांबत नाही तोपर्यंत. तुम्हाला 5 दिवस असो, 6 दिवस असो, पूर्णपणे बंद होतो त्या दिवशी सेवा करा. असं नाही की 4 दिवसच पाळायला सांगितलं आणि 5व्या दिवशी त्रास होतोय तरी करा, तर त्याला काही अर्थ नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे हे या गोष्टी पाळायच्याच आहेत. त्या 4 दिवस तुम्हाला स्किप करा, 5व्या दिवशी तुम्ही सुरुवात करा. ठीक आहे. आणि तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प करा, त्यानंतर सुरुवात करावी आपल्या सेवेला. आता या सेवा करत असताना तुम्हाला एका वेळी बसायचं आहे. बसल्यानंतर तुम्हाला सांगेल त्या वेळेलाच तुम्ही करायचा प्रयत्न करा. ठीक आहे. आसन तुमचं एक ठेवावं. मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्या नाही पाळली चालेल. ज्या दिवशी ब्रह्मचर्या पाळली नाही तर दुसऱ्या दिवशी केसांवरून पाणी घ्यावं महिलांनी आणि नंतर तुम्ही सेवा करावी. ही सेवा मुलगा मुलगी ज्यांचं लग्न वगैरे जमत नाही, मला प्रश्न विचारण्यात आला, ताई माझं लग्न जमत नाहीये किंवा दुसऱ्या लग्न म्हणजे पहिलं मोडलेलं आहे, दुसरं लग्न जमत नाही, अशा गोष्टी अडथळे येत आहेत, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही कुठलीही सेवा करा, पण फक्त सांगेल मनापासून करा, त्यासाठी सुद्धा ही सेवा करू शकतात. तर मुलगा मुलगी म्हातारा म्हातारी जे असतील, स्त्री पुरुष सगळे विधवा असतील त्यांनी सुद्धा ही सेवा करू शकतात, सगळे करू शकतात संकल्पयुक्त सेवा. ठीक आहे. तर हे झालं प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर सुतक आलं, विटाळ आलं, विरधी आलं, जेवढे दिवस तुमची सेवा झाली समजा आता आणि मध्येच जर आला अडथळा, गुरुपौर्णिमेला तुमचं पूर्ण होणार नाही सेवा, किंवा मग त्या दिवशी 21 दिवस पूर्ण होणार नाही, मग पुढे लांबून जाईल सेवा. तर बघा आपण संकल्प करतो, करून घेणं काम आपल्या हातून ते महाराजांचं काम असतं, दत्त महाराजांचं आहे. शेवटी त्यांना कधी आपल्याला फलप्राप्ती द्यायची असते, कधी सेवा पूर्ण करून घ्यायची असते, ते त्यांच्यावर अवलंबून असतं. आपण कुणीही नसतो. आपण संकल्प केल्यानंतर आपलं काम असतं फक्त आपण प्रामाणिकपणे सेवा करणं. शेवटी मध्ये अडथळे येणार आहेत, त्याला आपण तोंड द्यायचं आहे. जे आले ते आपण दिवस एक एक काउंट करायचे आणि अशा प्रकारे आपण जे संकल्पामध्ये म्हटलेलं आहे त्या पद्धतीने करावं.
आता स्तोत्र पठण करत असताना हे किती वेळा करावं? स्तोत्र जे घोर कष्टोद्धारण स्तोत्र आहे हे तुम्ही एका दिवशी 51 वेळा पठण करायचं आहे. आता तुम्हाला मी आधीच बोलली की एक वेळा पठण करायला तुम्हाला फक्त 1 किंवा 1.5 मिनिटं लागणार आहे, तर तुम्हाला 51 वेळा तुम्ही पठण करू शकता. जास्त तुमचं कष्ट जे असतात किंवा संकट मोठं असेल तर, किंवा 21 वेळा देखील करू शकतात. शेवटी तुमची इच्छा आहे, तुम्हाला जर पाहिजेच असेल रिझल्ट तर 51 वेळा पठण करा असं मी सांगेल, किंवा 21 वेळा करा. आता हे तुम्हाला कुठे मिळेल बघा, गुगलला सर्च केलं तर मिळून जाईल, मग झेरॉक्स काढून आणा, किंवा मग बघा आपला 14वा अध्याय जो आहे गुरुचरित्राचा, बघा छोटे ग्रंथ येत असतात ते, बरोबर. तर यामध्ये पहिल्या पेजवरती घोर कष्टोद्धारण स्तोत्र दिलेलं आहे. तुम्हाला उलट दिसत असेल सेल्फी कॅमेरामुळे, तर इथे पहिल्याच पेजवरती तुम्हाला घोर कष्टोद्धारण स्तोत्र दिलेलं आहे. जेव्हा आपण हे आपण अध्याय पठण करत असतो तेव्हा हे स्तोत्र पठण करतो, नंतर सुरुवात करतो, तर त्यामुळे तुम्हाला सांगेल तर या ग्रंथामध्ये तुम्हाला घोर कष्टोद्धारण स्तोत्र मिळून जाईल. तर हे तुम्हाला एका बैठकीत तुम्हाला जेवढ्या संख्येत तुम्हाला म्हणायचे आहेत, कमी म्हणू नका असं परत सांगेल, 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा म्हणू शकता तुम्ही. पण परत सांगेल की जेवढं तुमचं संकट मोठं तेवढं जास्त सेवा करा, म्हणून तुम्ही आपण म्हणजे 51 वेळा करू शकतात. अशा पद्धतीने करा. तुमच्या घरात कोणी मांसाहार करत असेल त्यांना करू द्या, जो सेवा करेल त्यांनी मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे, कारण ही दत्त महाराजांची सेवा आहे. त्यामुळे तुम्हाला हात जोडून विनंती करेल, तर या गोष्टी पाळायच्या आहेत. आता कांदा लसूण वगैरे वर्ज्य असावा का, तर नाही, या गोष्टीला काही म्हणजे कांदा लसूणचं वर्ज्य नाही किंवा तो नियम नाही. खाली झोपावं का किंवा गादीवर झोपावं का, हे कुठलेही नियम वर्ज्य नाहीत. एका दिवशी तुम्हाला गावी जावं लागलं, मध्ये काही अर्जंट काम आलं तर तुम्ही जाऊ शकता, त्या दिवशी सेवा स्किप करा, दुसऱ्या दिवशी तुम्ही सेवा करा, या पद्धतीने करा. फक्त एका दिवसाला तुम्ही एकच वेळा सेवा करू शकता, ठीक आहे. हा नियम मात्र आहे की आजची सेवा तुम्हाला 51 वेळा जर तुम्हाला म्हणायची, तुम्ही बोला सकाळी 51 वेळा संध्याकाळी 51, तसं चालत नाही. एका दिवसाला फक्त तुम्हाला 51 वेळा एकच वेळा म्हणायचं आहे. नंतर ज्या दिवशी तुम्हाला जमत नाही, काही प्रॉब्लेम आला, खूप दवाखान्याचं असेल, बऱ्याचशा गोष्टी असतात आपल्या आयुष्यामध्ये, किंवा गावी जावं लागलं, इमर्जन्सी आलं काही, तर त्या दिवशी स्किप करा, दुसऱ्या दिवशी तुम्ही सेवा करा. याचं उद्यापन वगैरे काही करावं का, हे बघा आपण ज्या दिवशी उद्यापन शेवटचा दिवस असतो त्या दिवशी गुरुपौर्णिमा असू द्या तुमची, तुम्ही जर 21 दिवसाचं करत असणार तर, किंवा मग दुसरा तिथी असू द्या, किंवा मग गुरुपौर्णिमेलाच करावी का, इतर दिवशी करू शकतो का, तर हा नक्कीच करू शकतात. गुरुवारी सुद्धा तुम्ही सुरुवात करा तरी करू शकतात. जेव्हा पण ज्या दिवशी तुमची सेवा पूर्ण होईल, 108 दिवस करा, 51 दिवस करा, कधीही करा, शेवटच्या दिवशी तुम्हाला महाराजांना सांगावं की महाराज मी तुमची अशी अशी सेवा केली, दत्त महाराजांना आपण हात जोडून विनंती करावी, मी अशी अशी सेवा तुमची केलेली आहे, तुमच्या चरणी मी ही सेवा अर्पण करत आहे. शेवटी बघा देणारे करणारे सगळं काही चालवणारे ते असतात, त्यांच्या चरणी ही सेवा अर्पण करा, नक्कीच त्याची फलप्राप्ती तुम्हाला मिळेल.
आणि आपल्याला मनाला वाटेल त्या पद्धतीने आपण दान धर्म करू शकतात. एक उद्यापनाचा अर्थ म्हणून, किंवा केंद्रात जावं, केंद्रात दान करू शकतात, तिथे प्रसाद आपण घेऊन जावा. अशा पद्धतीने छोटीशी आपल्या मनाला पटेल तशा पद्धतीने उद्यापन करू शकतो. त्याचं काही मोठं उद्यापन वगैरे राहत नाही या सेवेचं, पण आपली मनाची इच्छा असेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकतात. महाराजांना गोडाचा नैवेद्य बनवावा, घरात आरती वगैरे करावं, साजरी करू शकतात. या पद्धतीने सेवा करा. तर नक्कीच तुम्ही ही सेवा या 21 दिवसांसाठी गुरुपौर्णिमेनिमित्त करू शकतात किंवा तुमचं कष्ट असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. चला मग, सांगितलेली सेवा तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. तुम्हाला जर काही समजलं नसेल तर नक्कीच प्रश्न विचारा, मार्गदर्शन करायचा नक्कीच पुरेपूर प्रयत्न करेल. श्री Swamisamarth. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.